पंधरा मिनिटातच झाले आहेत. तर मस्तपैकी रेडी झालेले आहेत. कोकम वगैरे तुम्हाला दिसत असेल तसं पण. एक वाजलं आहे. भाकरी आणि मळ्याचे मासे मस्तपैकी अंगणातच बसले जेवायला.
या पप्पा मार्केटला गेलेत संगमेश्वर बाजारपेठामध्ये. बुधवारचा बाजार आहे आज, तर सुकी मच्छी वगैरे आणायला गेलेले आहेत. तरी पण पप्पा आले की ते पण दाखवेल मच्छी वगैरे कशी असते. कारण
आणि आपल्या गावाकडचे कोकम, ह्या माशाचं नाव आपल्याला माहीत नाही आहे. आपल्या अंगणामध्ये सुकाशी घातलेलं आहे सगळं. आणि एकदम तिकडे बघा गावातले लोक काम कामं करतायत पावसामध्ये, बाया पावसामध्ये लोक कामं करतायत.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळचे दहा वाजलेत आणि आपण साडेनऊ वाजता उठलेलो. आंघोळ वगैरे झालेली आहे, मस्तपैकी चहा पिलेली आहे. आणि आज आपण खूप लेट उठलेलो आहे, कारण की आपली ज्या कामं होती ती कामं पूर्ण कंप्लीट झालेली आहेत. तर आपण आज निवांतच उठलेलो आहे. सकाळी उठलो होतो पण परत झोपलो. रोज येत पण आपण गावी गावी आलो आहे तेव्हापासून सकाळी सहा वाजता सात वाजता उठत होतो. आणि आज पावसाचं वेदर काहीच नाही, सगळं ऊन पडलेलं आहे. त्यामुळे आपण चादरी वगैरे सगळे आईने धुवून बाहेर घातली अंगणामध्ये चौकशी. आणि की आता उद्या आपण जाणार आहे परत मुंबईला. ओके. आणि आज दुपारचं स्पेशल जेवण म्हणजे आज मळ्याचे मासे बनवलेले आहे, मासे आणि तांदळाची भाकरी. तर जाऊया आता आईला जराशी हेल्प करूया मासे वगैरे बनवायला. रात्री तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा, कारण की आपण पहिल्यांदा गेलेलो मळ्यावर मासे आणायला नदीवरती. तर तर नेहमी जात जाऊ आपण. गणपतीला गावी आल्यानंतर पण आपण खेकडे मासे वगैरे भेटले तर आपण नक्कीच व्हिडिओ बनवूया. आता जाऊया मस्तपैकी आईला मदत करूया. पप्पा मार्केटला गेलेत संगमेश्वर बाजारपेठामध्ये. बुधवारचा बाजार आहे आज, तर सुकी मच्छी वगैरे आणायला गेलेले आहेत. तरी पण पप्पा आले की ते पण दाखवेल मच्छी वगैरे कशी असते, कारण की गावाला जी सुकी मच्छी भेटते अतिशय सुंदर भेटते. तर मी का नाही गेलो, कारण की पप्पा बोलले मी जाऊन येतो, तू आईला हेल्प कर जराशी. मी बोललो ठीक आहे. पप्पा गेलेत सुकी मच्छी वगैरे आणायला. तर पप्पा आले की तुम्हाला दाखवेनच मी. आता जाऊया मस्तपैकी आईला हेल्प करूया मासे बनवताना. मासे बनवून झाले की तुम्हाला दाखवेनच नक्की. चला मग भेटूया आपण थोड्या वेळानंतर.
चला मंडळी, आता मासे बनवायला चालू करतोय आपण. आई आता मासे वगैरे साफ करून घेते. साफ झाल्यानंतर सगळ्या माशांमध्ये मस्तपैकी अंडी आहेत. आईला बोलले साफ करून ठेव, दुपारी आपल्याला हे जेवण आहे, मासे आणि भाकरी आपण खाणार आहे. तर पटपट साफ करून घेऊया आणि साफ झाल्यानंतर तुम्हाला भेटतो परत मी, कारण की पूर्ण टाईम लागेल भरपूर साफ वगैरे करायला. पूर्णपैकी प्रॉपरली साफ करायला लागतं याला. चला मग सगळे मासे वगैरे साफ करून झालेले आहेत. आपण ह्याच्यामध्येच आपण तेल, लसूण आणि कोकम टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे मासे वगैरे साफ करून ह्यात घेतलेले आहे. आणि ह्या आधीच गॅसवर ठेवत नाही, कारण की हे मासे लगेच शिजतात. त्यामुळे आपण ह्यामध्येच सगळं पहिला करून नंतर गॅसवर ठेवणार आहे. आता काय टाकायचं आई? आता हळद, आता आपण हळद टाकायची, त्यानंतर लाल लाल मिरची आणि त्यानंतर मीठ. चला मग आता चालू करूया. पहिला टाकतो आपण आपल्या घरातला लाल मसाला.
जेवढं आपल्याला लागतं तेवढंच आपण टाकायचं आहे. आणि हे मासे बनवणं खूप सोपं आहे असं बघायला गेलं तर, कारण की जास्त वेळ पण लागत नाही आणि पटकन शिजतात. आणि त्याला जास्त ढवळायचं पण नसतं, कारण की खूप नाजूक असतात. त्यामुळे गॅसवरती जायच्या आधीच आपण बाहेर इकडे सगळं मॅरिनेशन कसं करून घ्यायचं आहे आणि असंच शिजवायचं आहे. ते ऑटोमॅटिकली मग एक पाच दहा मिनटातच शिजतात ते. ते मॅरिनेट केलेलं आपण. झालेलं आहे आपलं मॅरिनेट करून सगळं. एक पाच दहा मिनटं आपण ठेवलं होतं तिथे. आता आपण हे गॅसवरती असं तसं ठेवायचं आहे, कारण की असं हलवायचं नाही आहे त्या माशांना, कारण की खूप नाजूक असतात. चला आता ठेवूया गॅसवरती सगळे. खरं तर चुलीवरती बनवणार होतो, पण आता चुलीवरती नाही बनवायचं बोलले, कारण की टाईम जास्त नाही आहे, त्यामुळे आपण आता गॅसवरतीच बनवतोय. आता थोडंफार पाणी टाकून घ्यायचं आहे याच्यावरतीच, कारण की नाहीतर खालून करपेल, त्यामुळे थोडंफार पाणी टाकून घ्यायचं, जेवढं आपल्याला लागेल तेवढंच बस. आणि आता आपण भेटूया पूर्ण मासे शिजल्यानंतर. ह्यामध्ये काहीच टाकलं नाही आहे, कोकम, हळद, तिखट, लसूण आणि तेल आणि मीठ, बस एवढंच. That's it, एवढंच आपण टाकलेलं आहे, कारण की हे असेच मासे खूप भारी लागतात. तर आता पूर्ण झाले होती, भेटूया आपण. मासे रेडी आहेत आता आपले, दहा पंधरा मिनटातच झाले आहेत. तर मस्तपैकी रेडी झालेले आहेत. कोकम वगैरे तुम्हाला दिसत असेल तसं पण. आता मस्तपैकी भाकरी आणि मासे खाऊया दुपारच्या जेवणामध्ये. चला मग भेटू तुम्हाला थोड्या वेळ जेवल्यानंतरच. मासे बनवून झालेले आहेत आणि आता आपण जेवतोय. दुपारी एक वाजलाय. भाकरी आणि मळ्याचे मासे मस्तपैकी अंगणातच बसले जेवायला. चला आता पटपट जेवून घेऊया आपण. आपण घराच्या बॅकसाईडलाच उभं आहे. मस्तपैकी आज आपलं आवडतं जेवण मळ्याचे मासे आणि भाकरी बनवलेली आईने जेवायला दुपारच्या. मागची व्हिडिओ बघा नक्की, ह्याच्या आधीची व्हिडिओ जी टाकलेली आहे ती बघा, कारण की त्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं आहे की मासे कसे पकडायचे आणि आपण कसं आणलेत. आणि आता आपण चाललो आहे जेवायला. हे पण व्हिडिओ नक्की बघा, कारण की हा व्हिडिओ पण आपण दाखवलेलं आहे की मासे कसे बनवायचे पण. तर दोन्ही पण व्हिडिओ नक्की, सगळ्या व्हिडिओ नक्की बघा. आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा. चला आता जेवूया आणि थोडा आराम करून भेटू तुम्हाला नंतर परत. चला बाय. नमस्कार मंडळी, दुपारचे तीन वाजलेत आणि मम्मी पप्पा आलेच जस्ट घरी.
खूप सारी शॉपिंग करून आलेत. सुकी मच्छी, ओली मच्छी भरपूर आणली आहे. सुकी मच्छी साफ करायची, तर मम्मी आपण हेल्प करूया. आणि गावी मुंबई वगैरे साईडला पण मच्छी वगैरे भरपूर भेटते सुकी, पण गावची टेस्ट ही गावची टेस्ट असते. ही आपली मच्छी सुकी मच्छी आहे ती रत्नागिरी मार्केटवरून डायरेक्ट आलेली आहे. तर आज बुधवारचा बाजार होता संगमेश्वरला, तर पप्पा आणि मम्मी गेले होते. तर आता आणले त्यांनी, भरपूर साऱ्या मच्छी आणलेत. थोडंफार साफ करूया, हेल्प करूया जरासं त्यांना. आणि साफ वगैरे झाली की तुम्हाला दाखवतो कुठली कोणती मच्छी आहे. चला मग साफ वगैरे करून झालेत सगळ्यांचे डोके वगैरे काढून झालेले आहेत. ह्या माशांचं नाव आहे वाकट्या, मांदेली, जवला आणि कर्दी. आणि आपल्या गावाकडचे कोकम. ह्या माशाचं नाव आपल्याला माहीत नाही आहे. आपल्या अंगणामध्ये सुकाशी घातलेलं आहे सगळं, पण सुकणार तर नाही कारण की ऊन नाही आहे, पण थोडंफार हवा लागेल तर चांगलं होईल. आणि पहिली गोष्ट, आपण पावसाळ्यामध्ये समुद्राचे मासे जास्त येत नाहीत, त्यामुळे आपण मोस्टली कोकणातनं घेऊन जातो, कारण की हेच भारी लागतात मला, मला तर खूप आवडतात. आता थोडा वेळ थांबूया इकडे, कारण की आता पावसाचं वेदर तर झालेलं आहे वरती, पाऊस कधी पण येऊ शकतो, त्यामुळे थांबायचं, थोडा वेळ ठेवायचं इथे. साफ वगैरे केलेलं आहे तर थोडं थांबूया, नंतर घरी घेऊन जाऊ, पॅकिंग करायची अजून. उद्या आपण निघणार आहे फायनली मुंबईला जायला. चला मग आता थोडा वेळ थांबूया, मग आतमध्ये घेऊन जाऊया. थोडा आराम पण करायचा आहे. आपण संध्याकाळी परत भेटूया तुम्हाला. चला मग नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि आपल्या मागे भरपूर पाऊस पडतोय. आपण चाललोय वरच्या घराच्या इथे. उद्या आपण जाणार आहे, तर वरच्या देवाच्या घराचं काम पण बघायचं आहे आणि देवाची पण पाया पडायला जायचं आहे. तर चाललोय, आई पप्पा पण आहेत आणि मी पण आहे. पावसाची मजा करत फुल मस्तपैकी गारगार वातावरण झालंय पूर्ण. आणि जाऊया पटापट, चला चला मग. लावणीची पण स्टार्टिंग केलेली आहे इथे. हे काय बोलतो त्याला? पेरणी. पेरणी झालेली आहे इथे. आणि आता थोड्याच दिवसात भात पण येईलच. आणि एकदम तिकडे बघा, गावातले लोक पण काम कामं करतायत पावसामध्ये, भया पावसामध्ये लोक कामं करतायत. आणि पाऊस पडतोय बारीक बारीक आणि आपल्या गावाला लावण्याची सुरुवात झालेली आहे. चला मग आता पुढे हळूहळू पुढे जाऊया. नदीवरती आलोय आपण आणि इकडे माशांसाठी हा पाळणा बोलतात त्याला. हे खाली जे दिसतंय तुम्हाला ते पाळणा आहे, त्याच्यामध्ये मा-, मासे अडकतात येऊन. आणि हे आपली गावची नदी आहे. तर राऊंड मारायला आलो होतो तेव्हा जर नदीवरती जाऊन बघूया बोललो. तर हे आपल्या गावचं सगळं निसर्ग वातावरण. रात्री भरपूर सारे मासे भेटतील इकडे.
जस्ट घराच्या इथे आपण पोचलो आत्ता. वरती गेलो होतो वरच्या घराच्या इथे, थोडंफार सगळ्यांना भेटलो वगैरे. आणि आई बाप्पा अजून येतात आहेत. मी आलो कारण की दिवाबत्ती करायची बाकी आहे. सात वाजले आत्ता, तर दिवाबत्ती करून घेऊया. आणि आज सगळी पॅकिंग पण करायची, कारण की उद्या सकाळी आपली ट्रेन पण आहे. तर आता पटपट पॅकिंग पण करून घेऊया. पॅकिंग झाली की पटपट जेवायचं आहे आणि लवकर झोपायचं आहे, कारण की सकाळी आपली ट्रेन आहे. तर वेळेवरती उठलं पाहिजे, कारण की आपण सकाळी इथून नऊची आपली बस आहे, त्या बसनी जाणार आहे. ती संगमेश्वरला समथिंग दहा वाजेपर्यंत पोचते आणि मग आपली साडेदहाची ट्रेन पण आहे. ठाण्याच्या ठाण्याला ठाण्याला आपण एक नायनापर्यंत चार वाजेपर्यंत पोचतो आपण. चला तयारी करून घेऊया. आपली वस्तीची बस पण आली आहे, काल पण आपल्याला भेटली, आज पण आपल्याला भेटली. तुम्हाला दाखवतो मी एक मिनटात. आपला एकदम घरासमोरून जाते बस वगैरे. आपला पुढे स्टॉपच आहे आपल्या इथे, आपल्या घरासमोरून जाते. लालपरी, भरपूर जण त्याला लालपरी पण बोलतात, कोकणातली राणी. आणि कारण की ही बस पुऱ्या गावागावातून सगळ्या ठिकाणी जाते, जिकडे कुठल्या गाड्या जात नाहीत ती- तिकडे पण ह्या बसेस जातात. चला मग आता आपण तयारी करूया, आपला दिवाबत्ती करू, त्यानंतर आपली पॅकिंग करून घेऊया. नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजलेत नऊ आणि आताच आपण चाललो आहे मुंबईला. आणि आपण हे व्हिडिओ इथेच एंड करतो आहे, कारण की काल रात्री आपण व्हिडिओ एंड नाही केले, कारण की लाईट गेली होती, तर व्हिडिओ एंड करायला भेटली नाही आपल्याला. तर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय.